चांदवड इंद्राणी कॉलनीतील रहिवासी केशव भिका पगार, वय 81 वर्ष, राहणार देवळाणे, तालुका सटाणा व ही सध्या राहणार इंद्राणी कॉलनी चांदवड, हे चांदवड येथील महाराष्ट्र बँकेतून 3 लाख रुपये घेऊन परत आपल्या घराकडे इंद्राणी कॉलनी येथे येत असताना घराचा गेट उघडत असताना दोन अज्ञात युवक मोटारसायकलवर बसून साधारणतः अर्धा तास त्यांच्यावर पाळत ठेवून होते. त्या घटनेचा सीसीटीव्ही समोर आला आहे. केशव पगार यांचा मुलगा सुरेश पाटील यांच्या घरी त्यांना घेऊन देवळा येथे प्लॉटचे पैसे देण्यासाठी गेले असता वृद्ध केशव पगार हे आपल्या चारचाकी वाहनातून उतरून आपल्या घराकडे जात असताना त्यांना घराच्या गेटसमोरच अज्ञात मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी धक्का देऊन त्यांच्या हातातील पिशवी, त्यात 3 लाख रुपये असलेली, हिसकावून फरार झाले. बाबांनी जोरात आरडाओरडा केला, परंतु तोपर्यंत मोटरसायकलस्वार फरार झाले.
पण असं घडेल असं कधी वाटलं नाही ना, कारण ही जी कॉलनी आहे मोठ्या लोकांची कॉलनी आहे बुवा, हे असं म्हणजे माहिती होतं बुवा, इथं कधी काही चोऱ्या होत नाही, इथं काही होत नाही. तर तसं जर कळलं असतं तर मी ते बॅग आणलीच नसती ना मग.
तिथून 3 वाजेला गेले.
या वाजता शाळेतून आले, त्यामुळे मग त्याने सांगितलं मला, आपला व्यवहार झाला म्हणे, आपण आता जेवण करून घेतो आणि बँकेत जाऊन पैसे काढून आणू. त्याला म्हटलं मला बी येऊ दे भाऊ तुझ्याबरोबर. तो नाही, मला काही घेऊन जाणार नव्हता, पण मी त्याच्याबरोबर जबरी गेलो आणि गाडी चल म्हणे, गाडीने जाऊ म्हणे. गाडीने गेलो, मग ते स्टँडजवळ गाडी उभी केली आणि ते बँकेत गेले, महाराष्ट्र बँकेत गेले, पैसे घेऊन आले. ते 3, 3:30, 4 वाजले असतील बा. तिथपर्यंत मी गाडीत होतो. मग ते गाडी घेतली आम्ही आणि पैसे द्यायला जाणार होतो. मग ते पाटील सरांना घेऊन जाणार होतो आम्ही. मग त्यांच्या घरापर्यंत गाडी आम्ही आणली, तिथे बसलो मी. ते म्हणे तुम्ही गाडीतच बसा, मी सरांकडे जाऊन येतो म्हणे वरती. मग ते सर वरती गेले आणि मी गाडीतच बसलो. मग ते लवकर आले नाही, त्यामुळे मी काय ठरवलं, आपलं घरी जाऊ, थोडंसं बसू बुवा आपण, असं म्हणून मी ती बॅग घेतली आणि घराकडे निघालो. घराकडे आलो आणि घरापर्यंत आलो बुवा मी इकडे, आता घराकडे फिरणार, तिथे ती गाडी मोटरसायकलने आले आणि बॅग विसरून पळाले. मी आरोळ्या मारल्या, खूप आरोळ्या मारल्या लोकांना बी, धावा एक चोर चोर असं म्हणून आरोळ्या मारल्या मी, पण इथं कोणीच नव्हतं इथे या रस्त्यानं. मग त्या पुढे गेले आणि त्या रस्त्यानं फिरले. मग त्या रस्त्याला पोरांची आणि मुलींची शाळेत जायची कुठेतरी गर्दी होती. ती पोरं तो रस्ता भरपूर गर्दी होती, पण ते कोणीच प्रतिसाद दिला नाही. ते जोरात पळून गेले ते. मग ते फिरले इकडे खाली खाली गेले ते. मग मी इथून आवळा मारत होतो, मग धावत गेलो ना मी, तर ते बऱ्याच लोकांनी पाहिलं ते, पण कोणी त्यांना अडवलं नाही, ते सरळ खाली निघून गेले.
सदर गुन्ह्याचे चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी घटनास्थळाला भेट दिली. पुढील तपास PSI Bhausaheb नरे हे करत आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.